जय मल्हार, जय अहिल्या. आज पुन्हा एकदा अचानक आपणा सर्वांपुढं या लाईव्हच्या माध्यमातून काही चर्चा करायची, काही अनेक लोकांच्या मनात गैरसमज झाले असतील का बा ते करून घेत असतील. परवा दिवशी रविवारी मी आदिवासी समाजाचे आमदार आमश्या पाडवी यांच्या बाबतीत जे बोललो त्याच्या बाबतीत बरेचसे ते व्हिडिओ व्हायरल झाले. काही आदिवासी समाजाच्या बांधवांनी त्या व्हिडिओचा वेगळा अर्थ काढला आणि आमच्या जातीवर तुम्ही बोललात अशा प्रकारे काय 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 कोण कोण काय काय बोलले. नंबर एक म्हणजे कोणत्याही जातीला बोलून आपल्याला आरक्षण मिळू शकत नाही हे वेळोवेळी मी बोललेलो आहे. धनगर समाजाचं आरक्षण असेल, मराठा समाजाचं आरक्षण असेल किंवा इतर कोणतेही जे जे समाज आरक्षणासाठी रस्त्यावर उतरत आहेत त्यावेळेस माझी एकच भूमिका असती, कोणत्या जातीला नावं ठेवण्यापेक्षा आपल्याला आपलं स्वतःचं हक्काचं एस टी आरक्षणाची अंमलबजावणी सरकारने केली पाहिजे. आपला लढा हा सरकारशी आहे, आपला लढा हा सत्तेत बसलेल्या सत्ताधारी लोकांशी आहे, ज्यांनी वेळोवेळी धनगर समाजाच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम केले, धनगर समाजाची लक्तर वेशीवर टांगण्याचं काम केले, धनगर समाजाच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम केलेले. महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस मी धनगर समाजाच्या वेगवेगळ्या भागामध्ये वस्त्यांमध्ये फिरत असतो, वेगवेगळ्या माझ्या बांधवांशी चर्चा करत असताना या आरक्षणाच्या बाबतीमध्ये लढा उभा करण्यासाठी बैठका घेत असताना प्रत्येक ठिकाणी घोंगडी बैठक, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन चर्चा करत असताना मी कधीही कोणत्या जातीचा उल्लेख कदापि केलेला नाही. कारण महाराष्ट्रामध्ये पुण्यात नाही सर्वत्र अनेक जाती धर्माचे माझे मित्र आहेत. मी कधीही माझ्या मित्र अनेक एवढे जरी असंख्य असले तरी कुणाला कुणाची जात नाही विचारली. पण ज्या जातीत मी जन्म घेतला त्या जातीसाठी भांडणं, त्या जातीला न्याय मिळवून देणं हे माझं काम आहे, कर्तव्य आहे. आज मी हा खुलासा मी माझ्या कोणत्याच वक्तव्याशी माघार घेतला आहे आणि कधी घेणार पण नाही, कारण मी चुकीचं कधी बोलतच नाही. मी भांडतो माझ्या जातीसाठी आणि मी एवढं पण बोललोय, जो जो जातीच्या आड येईल, जो जो जातीच्या आरक्षणाच्या आडवा येईल त्याला गाडून आम्ही आमचं आरक्षण मिळवणार. याचा अर्थ कुणाचा हिसकावून द्या, कुणाच्या ताटातलं द्या असं मी कदापिही म्हणलं नाही आणि माझा या सगळ्या गोष्टीला कधीच समर्थन नसतं की आम्हाला ह्यांचं हिसकावून पाहिजे. आज त्या व्हिडिओचं मला बरेचसे फोन आले. आताच मी लाईव्ह करायच्या अगोदर मला एकाचा फोन आला, कुठून बोलत होता माहीत नाही मला, मी त्याला नाव विचारलं पण तो काय काय वेगळंच बोलत होता. आता माझं वाद हा कुठल्या जातीच्या लोकांशी नाही आहे म्हणून मी त्याच्यावर काय त्याला जास्त बोललो नाही, नाहीतर माझी उत्तर द्यायची खूप वेगळी माहिती आहे सगळ्यांना कशा प्रकारे मी रिप्लाय देतो किंवा माझी उत्तर द्यायची वेगवेगळे अनेक स्टाईल आहेत. परंतु माझं भांडण हे सत्ताधाऱ्यांशी, सत्तेत बसलेल्या सर्व हे माचखोर नेत्यांशी, ज्यांनी ज्यांनी वर्षानुवर्ष बुडाखाली खुर्च्या उपभोगल्या, ज्यांनी वेळोवेळी धनगर समाजाची फसवणूक करून मतदान मिळवलं, महाराष्ट्रातील अडीच कोटी कोट्यावधी धनगर बांधवांच्या पाठीत खंजीर खुपसायचं काम ज्या सत्ताधाऱ्यांनी केलं त्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात माझा लढा आहे आणि त्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात माझा राग आहे, माझा जो रोष आहे तो या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आहे. आता मला एक जण आदिवासी होता, तो बांधव मला खूप काय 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 बोलत होता असा तसा. आता मी विचार केला की बाबा माझा तुझ्याशी नाहीये काय वाद, माझे आज एक आदिवासी मित्र आहेत, अनेक आदिवासी अधिकारी माझे खास मित्र आहेत. मला दोन जातीमध्ये तेढ निर्माण करून स्वतःची पोळी भाजून घेण्याची अवलाद आमची नाही धनगरांची, आणि तसं कधी आमच्या बाप जन्मात आम्ही कधी केलं नाही, नाही त्या आमच्या आईल्या मातेचे, नाही सद्गुरू संत बाळूमामांची आम्हाला असले विचार दिलेले. हा, पण आमच्या न्याय हक्कासाठी आम्ही जरूर भांडणार. तो अधिकार दिलेला आहे आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आता मला तो विचारत होता की तुम्हाला कसं काय आरक्षण आहे, तुम्ही कसं घेणार, तुम्ही मग इतक्या वर्ष काय करत होता. आता त्याला म्हटलं बाबा आम्ही इतक्या वर्ष काय करत होतो तर तू इतक्या वर्ष काय करत होता हे बघ, आमच्याकडे पुरावे. बर, मी आमदार आमश्या पाडवींना का बोललो? त्यांनी म्हटलेलं वक्तव्य व्हिडिओ सर्वांनी बघितलाय. धनगर व वंजारा बंजारा समाजाला मी कदापिही एस टी मध्ये घुसू देणार नाही. याच्या अगोदर पण अनेक आदिवासी समाजाचे मंत्री आमदार बोललेत ना, नरहरी झिरवाळ, पद्माकर वळवी, वसंत, अनेक अनेक आमदार मंत्री बोललेले आहेत. पण बोलायची एक भाषाशैली असती.
धनगर समाज हा कुणाच्या आरक्षणात घुसून आम्हाला त्यांचं हिसकावून द्या ही कधीच धनगर समाजाची भावना नव्हती आणि कधीच नसणार आहे. आम्ही मर्द मावळे, कुणाचं हिसकावून घेत नाही. जे आमचं स्वतःचा हक्काचं आहे ना तेच आम्ही मागतो. आणि गेले अनेक वर्षाचे इतिहास काढून बघा, मी हे स्पष्टीकरण खरं तर द्यायची मला गरज पण नाहीये, परंतु मला दोन जातीमध्ये तेढ निर्माण करायचा नाही. आज अनेक आदिवासी समाजाचे देखील मंत्री आमच्या धनगर समाजाच्या अनेक आमदारांवर बोललेले आहेत, त्यांना जसं पाहिजे तसं तोंडसुख घेतलेले, परंतु त्या बाबतीत आमच्या एकाही बांधवांनी चुकीचं स्टेटमेंट त्यांना केलेलं नाही. साहजिक आहे, तुम्ही त्या जातीत जन्मलेला, जो त्या ज्या ज्या जातीत जन्मतो ते काय त्याला वरतून काय ऑप्शन दिलेले नसतात की तुला कोणती जात पाहिजे, तुला कोणती, ते तो त्या त्या जातीत जन्मतो हे त्याचं नशीब. परंतु तुम्ही जरी कोण वेगवेगळ्या जातीचा असलात तरी जाणून बुजून बापू हाके एका जातीवर बोलला अशा प्रकारे चुकीचं कुणीही बोलू नका. माझे पूर्ण स्टेटमेंट काढून बघा आजपर्यंतचे, फेसबुक लाईव्ह, व्हॉट्सअपचे असतील माझे किंवा इंस्टाग्रामचे असतील, मी कोणत्याही जातीवर आजपर्यंत कधी एकही वक्तव्य केलेलं नाही. आणि तसं जर का मी जातीवाद केला असता तर ह्या महाराष्ट्रात पुण्यामध्ये घनश्याम बापू हाके एवढा ठामपणे आज तुमच्यापुढे बोलू शकला नसता. कशासाठी मी कशासाठी आदिवासी लोक आदिवासी माझ्या बांधवांना नावं ठेवू? मी कशासाठी तुमचा द्वेष करू? तुमचा द्वेष करून काय मला आरक्षण मिळणार आहे? माझ्या बांधवांना महाराष्ट्रातल्या कोट्यवधी बांधवांना आरक्षण मिळणार आहे? ह्या त्या जातीला मी कशासाठी? आणि राहिला पुराव्याचा, तर पुरावा ज्यांना ज्यांना पाहिजे त्यांनी पुरावे मागावेत. मला मला अनेक आदिवासी बांधवांचे आले फोन की तुमच्याकडे पुरावे काय, तुमच्याकडे पुरावे काय, तुम्ही आमच्या आमदार आमशा पाडवी आमच्या समाजाचे आमदार त्यांना तुम्ही असं बोललात. बोलायच्या मागची माझी भूमिका एकच होती, समोरच्या माणसाने ज्याप्रमाणे उत्तर दिलं मी त्याला फक्त रिप्लाय दिलाय. धनगर समाजाच्या आरक्षणामध्ये तुम्हाला आम्ही घुसू देणार नाही आदिवासींच्या आरक्षणामध्ये, असं त्यांनी वक्तव्य केले. आम्ही तुमच्या आरक्षणात घुसणार असं कधी आम्ही बोललो होतो? काढा बरं माझे व्हिडिओ, काढा बरं. अनेक आमचे आरक्षणासाठी भांडणारे अनेक आहेत बांधव, उपोषण करते, आंदोलन करते. एकाने जरी असं वक्तव्य केलं असेल की आम्ही आदिवासीच्या आरक्षणात घुसणार, तर तुम्ही म्हणाल ते आम्ही आहोत.
परंतु ॲक्शनला रिॲक्शन पण आम्हाला पण देता येते. तुम्ही जे जे व्हिडिओ करून आज पाठवताय, मी आदिवासी माझ्या बांधवांना सांगतोय, जे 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 तुम्ही इंस्टाग्रामवर व्हिडिओ करताय, कशावर व्हिडिओ करताय, आमची देखील सोशल मीडियाची टीम खूप मोठी आहे, परंतु आम्हाला आमच्या घरात बांधवा बांधवात भांडणं करायची नाहीत. मी जसं कालच्या माझ्या रविवारी काल एक मीटिंग झाली आमच्या आरक्षणासंदर्भात, मी त्याच्यात बोललो. माझं एकच उद्देश आहे, बुद्धिबळातल्या हत्तीसारखं सरळ चालणं, नाही की उंट आणि घोड्यागत अडीच घर वाकडं, उंटागत वाकडं चालायचं आणि घोड्यागत अडीच घर वाकडं तिकडं, असली मला जमत पण नाही. माझं एकच आहे, धनगर समाजाला शेड्यूल ट्राईबच्या सवलती मिळवून द्यायच्या आणि त्या दृष्टिकोनातून आणि तोच उद्देश आणि तेच ध्येय घेऊन मी चाललोय. याचा अर्थ काय, मी कोणत्या जातीवर अन्याय करा आणि त्या जातीचं आरक्षण हिसकावून आम्हाला द्या, अशा प्रकारचं मी कधी ना कधी आजपर्यंत बोललोय, ना कधी बोलू शकतो आणि कधी माझ्या ते ध्यानामनात पण तसल्या गोष्टी मला येत पण नाहीत, ह्याचं हिसकावून घ्या आणि त्याचं हिसकावून घ्या. परंतु माझं तुम्हाला पण एक सांगणे सांगतोय, खुलासा करतोय, याचा अर्थ घनश्याम बापू हाकेला कमजोर समजू नका. आत्ता काही आदिवासी बांधव चुकीचे जे बोलतायत, आता एक शहाणा बोलला, आम्ही तुमच्या जातीत जन्म घेतो, तुमच्या पोरी आम्हाला द्या, त्याचं रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे. घरापर्यंत जाताल तर सगळं मग गेलं उडत, आमच्या आया बहिणींपर्यंत जाताल तर गेलं मग उडत, आरक्षण बिरक्षणाचा विषय गेला राहिला बाजूला. शांततेत सांगतोय, संयम समजला म्हणजे मला शांत समजू नका. मी कुणाच्या आड येत नाही, कुणाच्या आडवा जात नाही, पण माझ्या आडवा आला तर मी सोडत पण नाही, एवढं पण लक्षात घ्या. माझ्यापर्यंतचा विषय ना माझ्यापर्यंत ठेवा, आमच्या आया बहिणींपर्यंत आणि तुमच्या पोरी बिरी ही जे तुम्ही वक्तव्य करताय, ही जी कुणी शिकवण दिली आहे तुम्हाला आणि ज्यांचं ऐकून तुम्ही बोलताय ना, ह्याच्यापेक्षा घाणेरडी भाषा आम्हाला बोलता येते, पण आम्हाला ती शिकवण नाहीये, ते संस्कार नाही आहेत आमच्यावर, म्हणून सांगतोय. हे जे काही आत्ता मगाशी मी येताना एखादा फोन आलता, ॲक्च्युली त्या फोनवरती पण येताना ते ते काय ते कॉल असतात ना, स्कॅम कॉल, तसं ते नाव येत होतं माझ्या फोनवर, ॲप आहे माझ्याकडे, तरी पण मी उचललं. म्हटलं आपण फोन नाही उचललं तर कसं काय, परत म्हणतील बोलून काय आमचे फोन उचले ना. मला फोन मी तसलं मला जमतच नाही इतर नेत्यांगत बोलायचं आणि फोन स्विच ऑफ करून ठेवायचा. समोर उत्तर देतो जे काय ती गोष्ट. माझं आदिवासी समाजाशी भांडण नाही, ना कधी होतं आणि ना कधी असणार आहे.
मी पहिल्यापासून सांगतोय, अनेक असे तुम्हाला या ठिकाणी मी नावं सांगू शकतो आदिवासी समाजाचे चांगले चांगले बांधव अधिकारी माझे जिवलग मित्र आहेत आणि मी कधी त्यांना जात पण नाही विचारली तुमची जात कोणती. जे माझ्या एका थाळीत खातात, एका गाडीत फिरतात, असे अनेक माझे मित्र आहेत गेल्या अनेक वर्षे. त्यामुळे तुम्ही जे आता काहीतरी मला सांगताय ना, जे फोन करून हे करून, त्यांना मला सांगायचं, आम्ही धनगर समाजाच्या स्वतःच्या हक्काच्या आरक्षणासाठी भांडतोय. आमचा लढा, आमचा राग सत्तेत बसलेल्या सत्ताधाऱ्यांशी आहे, तुमच्याशी आमचं कसलंही वैर नाही. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये जो आम्हाला अधिकार दिलाय, जे आरक्षणाच्या सवलती दिल्या आहेत, त्याची अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही हा लढा लढतोय, हे आंदोलन करतोय. आणि हे आत्ताची नाही, गेली अनेक वर्षाची लढाई आहे. जे काय आता मला म्हणले कोण आदिवासी ती की इतक्या वर्ष तुम्ही काय करत होता, तर त्यांनी पूर्ण इतिहास काढावा, इतिहासाची सगळी पानं चाळावी, घटनेमधली सगळी घटना ज्यांना कोणी वाचली नसेल ती ती घटना वाचावी. आणि महाराष्ट्र सोडलं तर ह्या भारताच्या प्रत्येक अनेक राज्यामध्ये धनगर समाजाला शेड्यूल ट्राईबच्या सवलती आहेत. याचे अनेक पुरावे पण ज्यांना पाहिजे असेल त्यांनी त्यांचे नंबर पाठवावेत, त्याच्यावरती पुरावे पण तुम्हाला, खरं तर पुरावे मी ह्याच्यासाठी देतोय की जाणून बुजून जातीचं काहीतरी नाव पुढे घेऊन जे तुम्ही वाद लावायचा प्रयत्न करताय आणि जे काय मला म्हणतायत की तुमच्याकडे पुरावे आहेत का, तर मी असं मोगम बोलत नसतो. ज्यावेळेस माझ्याकडे पूर्ण कन्फर्म पुरावे असतात ना, त्याच वेळेस घनश्याम बापू हाके बोलतो. असंच उगाच बोलायला काय आम्हाला काय कुठे काय येड नाही लागलेलं कोणाच्यावर बोलायला आणि कोणाच्यावर तोंडसुख घ्यायला. जो आमच्यासोबत उभा राहिला खंबीरपणे त्याचा आम्ही कौतुक पण करतो, स्वागत पण करतो, वेळोवेळी भाषणात त्याचा उल्लेख पण करतो. आणि आमदार आमश्या पाडवी हे कोणत्या समाजाचे आहेत असं काय मी त्यांच्या जातीवरती आणि त्यांच्या ह्याच्यावरती असं कोणतंही वक्तव्य केलेलं नाही. मी बोललेलो आहे त्या व्यक्तीला, त्या जातीला नाही बोललो, त्या व्यक्तीला बोललोय. घनश्याम बापू हाके चुकला म्हणजे घनश्याम बापू हाकेला बोललं म्हणजे सर्व जातींनी वैयक्तिक माझं जर का स्वतःचं स्टेटमेंट असेल तर तुमचा लढा आणि तुमचा राग हा घनश्याम बापूवर हाकेवर पाहिजे, ना की सगळ्या धनगर समाजावर. आणि हे जरा आता मला तुम्हा सगळ्यांना सांगणे, आदिवासी समाजातले माझे जे बांधव असतील, बिनकामाच्या उगाच कसल्याही तुम्हाला करायच्यात करा, तुमच्या पोस्टनी आणि तुमच्या ह्यांनी मला काय फरक पडत नाही, तुम्हाला करायच्यात करा कसले. मी माझं काम, माझ्या आयुष्यात असे अनेक प्रसंग आले, अनेक काय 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 झालेले आहेत.
अनेक केसेस झालेले आहेत, पण त्या झाल्यात फक्त जातीसाठी. आणि दुसरी गोष्ट, मी काय कोणत्या पक्षाचे खांद्यावरती धुरा घेऊन नाही चालत, नाही कुठल्या पक्षाचे जोडे उचलायची कामं करत नाही, कुठल्या पक्षाच्या टॉप अँड लेबल अडकून गळ्यात फिरतो. मी माझ्या जातीसाठी भांडतो, माझ्या मित्रपरिवारासाठी भांडतो. आणि तुमचे या पुण्यामध्ये, पुण्याच्या आजूबाजूला अनेक आदिवासी नातेवाईक असतील, बांधव असतील, त्यांना देखील विचारा घनश्याम बापू हाकेचा स्वभाव कसा आहे. मी जात नाही, मी फक्त माणूस बघतो, ती व्यक्ती बघतो. जात बघून कधी नाती जोडत नाही घनश्याम बापू हाके. पण याद राखा, मी खरं तर आज त्या माणसाने जे आता मी ऑफिसवर येत होतो, तो जो कोण एक फोन केला होता त्याचा नंबर मी पाठवतो. घाणेरड्या घाणेरड्या आमच्या आया बहिणीपर्यंत गेला तर मी विसरून जाईन ना. हे आरक्षण बिरक्षण सगळं बाजूला ठेवीन. मी जेवढा शांत आहे ना तेवढा सनकी डोक्याचा आहे. एखादा विषय हातात घेतला तर मग ते शेवट पूर्ण करतो. त्यावेळेस मग विचार करत नाही कुठपर्यंत माझं काय होईल आणि माझं आयुष्यात काय होईल. मी त्याचा कधी आजपर्यंत विचार नाही केला. विचार करून बोला, विचार करून कमेंट्स करा. माझ्या बाबतीतलं जर का तुम्हाला काय वाद असेल वाटत तर माझ्यापर्यंत ठेवा. तुमच्या पोरी आम्हाला ते असली भाषा ह्याच्यापेक्षा घाणेरडं मी बोलू शकतो, पण मी कुणाची बहीण कुणाची आई ही सुद्धा माझी आई बहीणच आहे. या उद्देशाने मी त्या दृष्टिकोनातून बघतो. माझा लढा व्यक्तीशी आहे ना की त्याच्या कुटुंबियांशी आहे. घाणेरडं जर का बोललात तर मग याद राखा, विसरून सगळं गेलं मग उडत गाढवाच्या ह्याच्यात. फॅमिलीपर्यंत कुटुंबांपर्यंत गेलं तर सोडणार नाही मग. हा, तुम्ही तुमचे आमदार आमच्या पाडवे बाबतीत बोलतात, त्यांच्या बाबतीत मी बोललेलो आहे, पण ते का बोललेलो आहे ह्याच्या मागचे व्हिडिओ तुम्हाला दाखवलेले आहेत. धनगर समाजाला घुसू देणार नाही. अहो कोण घुसतंय? कोणी सांगितलं धनगर समाज घुसणार आहे तुमच्या आरक्षणात? काय करायचं आहे आम्हाला घुसून? आम्ही आमच्या हक्काचं मागतोय. कधी एक तरी माझं वाक्य दाखवा असं की मी बोललोय धनगर समाजाच्या आरक्षणासाठी अंमलबजावणी करण्यासाठी आदिवासींचं आरक्षण हिसकावून आम्हाला द्या. कोण बोललो? कधी बोललो आम्ही आदिवासींच्या आरक्षणाच्या सवलती धनगरांना द्या असं बोललो? जर का आम्ही आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी जो अधिकार दिला घटनेमध्ये त्याची अंमलबजावणी करा एवढाच सरकारला आमचा लढा सरकारशी आहे. दहा वेळा बोंबलून आम्ही सांगतोय आमचा लढा सरकारशी आहे, ना आमचा लढा पोलीस प्रशासनाशी आहे, ना कुठल्या जातीशी आहे, ना कुठल्या व्यक्तीशी आहे, ना कोणत्या प्रशासनातल्या अधिकाऱ्यांशी. आमचा द्वेष जो या धनगर समाजाच्या आरक्षणाच्या अंमलबजावणीच्या आड येतो त्याच्याशी, आमचा राग आमचा रोष हा त्या व्यक्तीशी आहे ना की त्या जातीशी.
आणि घनश्याम बापू हाके जर का अशा जाती जातीच्या लोकांचं जर का वाटप करत बसला असता तर आज घनश्याम बापू हाकेच्या जयंतीला आमच्या अहिल्या मातेच्या आणि आमच्या कार्यक्रमाला अनेक जाती धर्माची लोक येतात. मी पुन्हा पुन्हा तेच सांगतोय, मी माणूस बघतो, जात बघत नाही. पण मी ज्या जातीत जन्मलो त्या जातीसाठी काहीतरी आपला न्याय मिळवून देणं हे आपलं कर्तव्य हे समजून मी त्या जातीसाठी माझ्या लढतोय. तुम्ही लोक त्याला जातीचा रंग देऊन जर का काहीतरी महाराष्ट्रात जर का तुम्हाला करायचं असेल तर ते तुम्हाला तुमचं लक लाभ. सांगतोय, हे समजवतोय, स्पष्टीकरण देतोय. याच्या व्यतिरिक्त जर का कोणाला काय करायचीच इच्छा असेल तर त्याची देखील माझी तयारी आहे. घनश्याम बापू हाके सगळ्या गोष्टीची तयारी करून ठेवतो. सगळ्या गोष्टीचे सगळ्या गोष्टी म्हणजे समजून जावं. शांत आहे म्हणून संत समजू नका. संयम ठेवून बोलतोय याचा अर्थ काही बराळाला ऐकून घेईल हेही कुणी समजू नका. माझा लढा, माझं उद्दिष्ट, माझं ध्येय आमच्या धनगर समाजाला शेड्यूल ट्राईबच्या सवलती मिळवून द्यायच्या आहेत, हे एकमेव उद्देश आहे. त्यामुळं मला दोन जातीमध्ये वाद घालून त्याच्यात वाद घालून महाराष्ट्रातलं वातावरण बिघडवायचं आणि स्वतःला काहीतरी मोठं मिळवायचं, हे जे घाणेरडे विचार अगोदर काही लोकांनी केलेत महाराष्ट्रात, तसलं मला करायला आवडत पण नाही. हे घाणेरडं गलिच्छ तुच्छ राजकारण म्हणतात त्याला. दलाल आणि भडवे करतात असले, दलालाचं काम असतं दोघांमध्ये भांडण लावून दलाली आणि भडवेगिरी मिळवायची. असलं आम्हाला कधी शिकवण नव्हती आणि कधी आमच्या ध्यानामनात पण येत नाही. हे शेवटचं आणि लास्ट तुम्हाला सांगतोय, खास करून माझ्या आदिवासी बांधवांना, बिनकामाचं जाती जातीत वाद लावू नका, बिनकामाचं जाती जातीविषयी बोलू नका. हा जर का मी आदिवासी समाजावर बोललो असेल, शंभर टक्के तुम्ही हित येऊन मला जाब विचारा. माझा पत्ता ज्या आदिवासी बांधवांना पाहिजे असेल तर घ्या, अमर पॅलेस बिल्डिंग, धनगर समाज युवक संघ भवन, घनश्याम बापू हाके संपर्क कार्यालय, पुणे सोलापूर रोड, हडपसर, मंत्री मार्केट बिल्डिंग शेजारी. नंबर आहे माझा प्रत्येक आय डीवरती. आता सांगून तुम्हाला सगळ्यांना स्पष्टीकरण दिलंय. याच्या व्यतिरिक्त कोण दोन तीन मला शहाणे म्हणत होते तुमच्या तिथे येतो, आम्ही येऊ का, या पत्ता दिलाय, चोवीस तास तुमच्यासाठी हजर आहे. जशी चर्चा करायची तशी करू.
माझ्या केबिनमध्ये बसायची करू, चौकात करायची करू किंवा कुठे उभं राहून करायची, जशी म्हणाल तशी चर्चा करू. तुम्हाला जे जर का गोष्ट तुम्हाला जर का आवडत नसेल किंवा माझ्या काही स्पष्टीकरण तुम्हाला समजत नसेल तर ते आपण चर्चा करून समोर सोडू. एवढंच आज तुम्हाला सांगायचं होतं. जसं धनगर समाज ज्या जातीत मी जन्मलो त्या जातीसाठी करणं माझं कर्तव्य आहे, तसं आदिवासी समाज पण माझ्या जवळचा आहे, तो पण माझा बांधवच आहे. कारण माझं त्यांचं वैर काय, त्यांनी थोडी धनगर समाजाचं आरक्षण मिळू नये म्हणून आंदोलन केले, परंतु जातीच्या आरक्षणाच्या आड जो येईल त्याला मात्र मी सोडणार नाही, तो कोणी असू दे. हे पण मी आज इथं प्रामुख्यानं सांगतो. माझ्या जातीच्या आरक्षणाच्या अंमलबजावणीच्या आड जो येईल मग तो कोण का असेना त्याला सुट्टी नाही. त्यामुळं ज्यांनी त्यांनी आपलं आरक्षण आपलं आपलं बघावं, आपलं आरक्षण शाबूत ठेवा. तुमच्या आरक्षणाला कोण हिसकावून घेत नाही. खास करून माझ्या आदिवासी बांधवांना सांगायचे, तुमचं आरक्षण काही हिसकावून द्या आम्हाला, ही आमची असली मानसिकता पण नाही. आम्ही आमचं मागतोय, विनाकारण तुम्ही ह्याच्यात बिनकामाचा उगाच वाद लावायचा प्रयत्न करू नका. ही माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. शेवटी मग कुठेतरी संयम संपला, नाईलाज माझा सुद्धा आहे. एवढंच आज तुम्हाला सांगायचं होतं माझ्या सर्व धनगर समाजाच्या बांधवांना, मित्रपरिवाराला आणि माझ्या खास करून आदिवासी बांधवांना. माझी लढाई व्यक्तीशी आहे, कोणत्या जातीशी नाही. सर्व जात मला प्रिय आहे, सर्व जातीचा अभिमान मला देखील आहे आणि प्रत्येक त्या त्या व्यक्तीला आहे ज्यांनी त्या जातीत जन्म घेतला आहे. आणि जातीद्वेषी राजकारण करून स्वतःच्या बुडाखाली खुर्च्या उभवण्याची अवलाद धनगरांची नाही. त्यामुळं एवढं सगळ्यांनी समजावं. जय मल्हार, जय अहिल्या.